रामाचं नाव सोडायचं नाही लगेच, रामाचं नाव घ्यायचंय, पण रामाचं नाव आता खऱ्या अर्थाने ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस. वारकरी संप्रदायाचा पाया माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी रचला आणि त्या संप्रदायाच्या मंदिरावर कळस चढविण्याचं काम जर कोणी केलं तर ते माझ्या जगद्गुरु राष्ट्रसंत तुकोबारायांनी केलं. तसाच भारुड मंदिर उभं राहिलं. भारुड मंदिराचा पाया देखील माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी रचला. प्रत्येक संतांनी आपापल्या परीने हे भारुड मंदिर उभं केलं आणि खऱ्या अर्थाने या भारुड मंदिरावर कळस चढविण्याचं कळस चढविण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या छत्रपती संभाजी महाराज नगर जिल्ह्यातील पैठणच्या शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांनी दीडशे विषयांवर साडेतीनशे भारुड रचलेली आहेत आणि त्यात पंच्याहत्तर हिंदी भारुड आहेत. पण आज आपला महिला वर्ग बघून, चांगला प्रेक्षक वर्ग बघून आपण भारुड घेतोय राष्ट्रसंत जगद्गुरु तुकाराम महाराजांचं लेक लाडकी लाडकी लेकमी संतांची. पण त्याच्या आधी ज्या माऊलीने जगाला ज्ञान दिलं, जी विश्वाची माऊली झाली, त्या माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं या भारुडाच्या आधी जरा स्मरण करूया. ऐका तर. पुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराज सुपात्र, तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. नीट लक्ष देऊन ऐका माझ्या माय माऊल्यांनी हे भारूड नीट लक्ष देऊन ऐका. पुरुष मंडळी उठून गेली तरी चालतील, पण नका बसा, थोडी तिडकीच आहे, त्यांनी ऐकायची गरज आहे. जास्त पुरुष पण नाही येत आज. नीट ऐका माय माऊल्यांनो. बुरगुंडा झाला, मुलगा झाला, आपण फार मोठा आनंद व्यक्त करतो. बुरगुंडा झाला, मुलगा झाला, आपण फार मोठा आनंद व्यक्त करतो. अहो काही काही ठिकाणी तर हत्तीवरनं साखर वाटण्याचा सुद्धा कार्यक्रम केला जातो. का तर म्हणे मुलगा झाला. अहो पण मुलगा झाला काय आणि मुलगी झाली काय हो? मुलगा झाला की पेढे वाटणार, हत्तीवरनं साखर वाटणार. मुलगी झाली की तोंड वाकडं तिकडं करणार हो. आज मुलगी होऊ नये म्हणून कितीतरी प्रयत्न केले जातात. समाजात हा दुसरा रोग पसरलाय. गोंधळाच्या माध्यमातून पहिला रोग सांगितला, समाजात हा दुसरा रोग पसरलाय. आज मुलगी होऊ नये म्हणून कितीतरी प्रयत्न केले जातात. गर्भचिकित्सेच्या साहाय्याने, अर्थात सोनोग्राफीच्या साहाय्याने मुलीचा गर्भ असेल तर गर्भपात करण्यात येतो. पण मला सांगा मंडळी, आज आमच्या मुली कुठे मुलांपेक्षा कमी आहे? भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होऊन गेल्या स्वर्गीय इंदिरा गांधी कोण होत्या? एक मुलगीच ना. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होऊन गेल्या प्रतिभाताई पाटील कोण? मुलगीच ना. अंतराळवीर कल्पना चावला कोण होत्या? एक मुलगीच ना. अरे ज्यांनी तुमच्या शिक्षणासाठी तुमच्या शिक्षणासाठी विद्येचं माहेर घर म्हणवणाऱ्या पुण्यात तुमच्या शिक्षणासाठी लोकांचे दगड धोंडे खाल्ले, अंगावर शेण झेललं, वेळ प्रसंगी मार सहन केला, मृत्यूलाही सामोऱ्या गेल्या त्या सावित्री आई फुले, क्रांती ज्योती सावित्री आई फुले कोण होत्या? एक मुलगीच ना. आणि आपण नेहमी म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज घडले, पण कुणामुळे घडले? त्यांच्या आई राष्ट्रमाता, राजमाता, विश्ववंदनीय वज्रचुडा अलंकृत जिजाऊ मा साहेबांमुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले. कोण होत्या जिजाऊ मा साहेब? एक मुलगीच ना. पण नाही हो, आपल्या टकुऱ्यात प्रकाशच पडत नाही. वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे, वंशाला दिवा पाहिजे. कायला घर जाळायला? त्यापेक्षा वंशाला एक ज्योत ना. ज्योत छोटीशी असते पण पूर्ण घर प्रकाशमान करते, पण पूर्ण घर प्रकाशमान करते. अरे अंती लेकाच्या पराईस लेक कशानं झाली उणी, अंती लेकाच्या पराईस लेक कशानं झाली उणी, कशानं झाली उणी, एका कुशीची रत्न दोन्ही, एका कुशीची रत्न दोन्ही. आणि याच मुलीचं महत्व ओळखून राष्ट्रसंत जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्या भारुडातून प्रतिकात्मक पद्धतीने भक्तिरूपी मुलीला उभं केलेलं आहे, तिला स्थान दिलेलं आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज या मुलीची चोळी बांगडी तिचं माहेरवाशीन पण कसं करतायत ऐका तर. हो लेक लाडकी, हो भक्ती लाडकी, हो लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची, लेक लाडकी, लाडकी लेक मी संतांची,
लेक लाडकी लाडकी लेक मी संताची, लेक लाडकी लाडकी लेक मी संताची.
हो मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची,
हो मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची,
मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची.
हो लाडकी लाडकी लेक मी संतांची, लेक की लाडकी लेक मी संतांची.
लेक लाडकी लाडकी लेक मी संताची, हो लेक लाडकी लाडकी लेक मी संताची.
अहो अक्षय चुडा हाती आला, अक्षय चुडा हाती आला आणि अंकण मोती नाकाला. बघा जगद्गुरु तुकाराम महाराज जसे विद्रोही संत होते, ते म्हणायचे, बऱ्याच लोकांनी त्यांच्या गाथेत घुसडवलंय, देऊ जरी कासेची नाही. तुकाराम महाराज तोंडावर बोलणारे विद्रोही संत होते, ते म्हणायचे देऊ जरी गांडीची लंगोटी, नाठाळाच्या माथा हाणू काठी. पण ते जगद्गुरु तुकाराम महाराज लोकसंस्कृतीची, लोकपरंपरेचे कास धरणारे देखील, आपली हिंदू संस्कृती जतन करणारे संत देखील होते. त्यांनी या भक्तिरूपी मुलीचा शृंगार कसा केलाय, तिच्या हातात हिरवा चुडा घातलाय, तो अक्षय भक्तीचा हिरवा चुडा घातलाय, ज्या भक्तीला कधीही क्षय पावत नाही. आणि त्या भक्तिरूपी मुलीच्या नाकात अंकण मोती घातलेला आहे, तो देखील अक्षय भक्तीचा घातलेला आहे, ज्या भक्तीला कधी क्षय पावत नाही. माय मावल्यांनो, आता जरा खाली येतो. बसा ताई, ताई बसा, कुठं चालल्या? मी खाली आलो तुम्ही चालल्या का? कस काय असं? बसा, एवढ्या प्रश्नाचे उत्तर देऊन जा मग निघा, नाहीतर पाचशे पाचशे रुपये देऊन जा. चला पाचशे पाचशे निघाल्या कुठं? बसा. नाही एवढ्या प्रश्नाचे उत्तर देऊन जा. तुम नाही इंटरेस्टिंग प्रश्न आहे. पाचशे पाचशे स्टॉलवाले आहे का तुम्ही? पाचशे पाचशे लगेच बसा, दोन मिनिटं बसा. पूर्वीच हा तुम्ही घ्या आता फोटोच घ्या, मोकार फोटो घ्या पूर्वीच्या बरं का. बघा जगद्गुरु तुकाराम, ताई बसा ना, आता मारावून तुमच्या पोटी जन्म घ्यावा असं झालंय माझं. बसा आता. हा जगद्गुरु तुकाराम महाराजांनी या भक्तिरूपी मुलीचा शृंगार कसा केलाय पारंपरिक पद्धतीने, पारंपरिक बर का, पूर्वीच्या माय मावल्या, आताच्या नाही बरं का, पूर्वीच्या पूर्वीच्या माझ्या माय मावल्या, आताच्या माय मावल्यांविषयी माझी काय बोलायची हिंमत आहे का? आताची गंमत नऊवारीवरून गाऊनवर आली, तिचं काय बोलायचं आता. पूर्वीची माय माऊली बघा ताई लक्ष द्या, पूर्वीची माय माऊली नऊवारी पातळ चापून चोपून नेसायची, हातात हिरवा चुडा घालायची, डोईवर पदर असायचा, नाकात नथ असायची, कानात मोठे मोठे झुबे असायचे, गळ्यात दागिने असायचे, पायात साखळ्या असायच्या, बोटात जोडवे असायचे, कपाळाला ठसठशीत कुंकू असायचं. कपाळाला काय असायचं?
तुम्हीच बोला काय? हा बोला, लाजू नका. मला माहिती तुमच्या कोणाच्याच कपाळाला नाही, पण लाजू नका, बोला, काय प्रॉब्लेम नाही. कपाळाला काय असायचं? हा बरं, ते नंतर ठसठशीत कुंकवाची जागा टिकली न घेतली. पूर्वी टिकली मोठी तरी होती, कपाळाला दिसायची तरी, नंतर ती टिकली छोटी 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 होत गेली आणि कपाळाला कुठं दिसेनाशी झाली. बरं, टिकली तर टिकली नाही तर सगळीकडून, टिकली तर टिकली नाही तर सगळीकडून. हा हा इकडे या, तेच वाट बघत होतो. उठा, लय हाऊस बा तुम्हाला बोलायची. उठा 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 उठा. असं नाही, काय बोलले तुम्ही? टिकली तर टिकली नाही तर मी काहीच बोलत नाही. दादा तुम्ही घाबरू नका, मला स्टेजच्या बाहेर जायचंय अजून. तुम्ही उठा फक्त, मला तुमचं नाव सांगा.
अतुल पाटणकर.
अतुल पाटणकर. यांचं खटलं कुठे आहे? यांचं खटलं कुठे आहे? आलंय का घरी? वाचले तुम्ही. काय मोठेपणानं, टिकली तर टिकली नाही तर फुकली. एक मिळाली ती टिकवा, दुसरी मिळत नाही आता. एक मिळाली ती टिकवा, दुसरी आता मिळत नाही. कारण कारण हजारामागे शंभर मुली कमी आहेत, हजारामागे शंभर मुली कमी आहेत. दादा माझं झालंय, तुम्ही जर हजारात सापडले तर डायरेक्ट कमंडलू घेणे आणि हिमालयात जय श्रीराम म्हणून निघून जाणे. ओ हो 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 हो, तुमचं झालंय? झालंय का? चेहरा सांगतो नाही झालं. ज्यांचे झाले त्यांचे चेहरे असे, ज्यांचे नाही झाले त्यांचे तुमच्यासारखे. हजारात तुम्ही सापडू नका. विनोदाचा भाग सोडा दादा. आपण त्यांना गर्भात मारायला लागलो म्हणून त्यांनी आपल्याला आपली जागा दाखवली. टिकली म्हणजे कोण? टिकली कोणाच्या नावानं लावतो आपण? टिकली म्हणजे कोण? नाही नाही, नवरा तर मलाही कळालं नवरा, पण त्याला एक बायका काहीतरी वेगळं नाव घेतात ना, मोठं फार अलंकारिक. ओ काय काय पुढे काय पण? ओ my God, पिशवी घ्या बाजूला. बाबा बाबा बसा, जाऊ नका. तुम्हाला वाटलं त्यांची शाळा घेतो काय? ओ my God, ताईंनी सौभाग्याचं लेणं हो. What a पुणेरी अलंकारिक भाषा इन नाशिक. ताई एम ए झालंय का? पुणेरी आहे का? नाशिक जय. एम ए झालंय ना? नाही, पण साधारण एम ए झाल्यावर अशी भाषा सुचती. सौभाग्याचं लेणं, बिचारा ते लेणं सकाळी भांडे घाशीत, दुपारी धुना धुत, संध्याकाळी स्वयंपाक करीत. नाही घासत नाही माझ्यावरून सांगतो, मी सकाळी भांडे घासून इकडं आलो.
आता रात्रीचे भांडे ती साचून ठेवली आणि मध्यरात्री गेल्यावर म्हणाल धुवून घे. वा रे सौभाग्याचं लेणं. बरं सौभाग्याचं लेणं आता कुठं बी दिसत. साधारण नवऱ्याचा कंटाळा आल्यावर तो कुठं कुठं दिसतो. बाई समजा किचन मध्ये काम करीत असली, बाईला जास्त घाम आला, नवरा काढला भिंतीवर चिपकावला. हॉलमध्ये डेली सोप पाहत असेल, बाईला डेली सोप बघून नवऱ्याचा फारच कंटाळा आला, नवरा काढला भिंतीला चिपकावला. बेडरूम मध्ये बी नवऱ्याची अवस्था तीच, भिंतीला. नवरा कुठेही दिसतो. तुम्ही कुठं कुठं का दिसायला लागले? तुम्ही त्यांना गर्भात मारलं म्हणून आपली जागा त्यांनी आपल्याला दाखवली. म्हणून मुलीला गर्भात मारणं बंद करा, मुलीला गर्भात मारणं बंद करा. दादा राग नका मारू, विनोद करायचा असतो. आणि दुसरी गोष्ट, संस्कृती बदलली. संस्कृती बदलली का सगळं बदलतं. आपण आपलं वाटोळं करून घेतलं आणि वाटोळं कशानं करून घेतलं? यानं. शूटिंग करा तुम्ही सध्या माझी, सध्या करा, सध्या करा. यानं वाटोळं झालं, अख्खं जग आपल्याला याच्यावर दिसायला लागलं आणि आपण आपली लोकसंस्कृती विसरलो. आपण पिंगळा विसरलो, पहाटे येणारा. आपण जात्यावरची ओवी विसरलो, आपण वासुदेव विसरलो, आपण स्मशान जोगी विसरलो, आपण पांगुळी विसरलो, आपण नंदीबैलवाला विसरलो, आपण कुडमुड्या जोशी विसरलो, आपण बहुरूपी विसरलो, आपण गोंधळी विसरलो, आपण जागरण करणारे विसरलो, आपण बोहारीन विसरलो, आपण कोकेवाला विसरलो. गावगाड्यात येणाऱ्या ह्या सगळ्या लोककला आपण विसरलो, आपली लोकसंस्कृती आपण विसरलो आणि त्याने आपला सत्यानाश झाला. मी आपला खेड्यातला, मराठवाड्यातला दुष्काळग्रस्त पट्टा, तुम्ही माझा चेहरा बी बघा तसाच आहे. दुष्काळग्रस्त माणूस कसा असतो तसाच आहे. भले मी मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमीत प्राध्यापक, मी दिसणार तसाच दुष्काळी. मराठवाड्यातला, खेड्यातला, अडाणी आणि आईबापानं बायको जास्त शिकलेली करून दिली. संस्कृती कशी बिघडती ऐका. एकदा माझी शिकलेली बायको माझ्या समोर आली, म्हणले योगेश हे पहा स्लीवलेस. म्हणले योगेश हे पहा स्लीवलेस. मी म्हणलं हा काय कार्यकारी दंडाधिकारी प्रकार आहे हो. म्हणले योगेश हे पहा स्लीवलेस. मी म्हणलं बाई तुझं खरं आहे स्लीवलेस, पण त्याला हात का नाही शिवलेस? काय कळतंय तुम्हाला? कसं कळतंय? फॅशन म्हणजे पूर्वीच्या बायका, पूर्वीच्या बायका मावशी नाव कशा घ्यायच्या? महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते बाकून. पाटणकर भाऊजी ऐका बरं का, ते म्हणतील कुठून बोललो. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून आणि गणपतरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. बाई बदलली, जनरेशन बदललं. एका बाईनं कसं नाव घेतलं बघा, जी नवऱ्याची किंमतच करीत नाही, तिनं कसं नाव घेतले? म्हणले खंडाळ्याच्या घाटात पेरला होता लसूण, खंडाळ्याच्या घाटात पेरला होता लसूण, आमचे हे कुठं दिसाना गेले का काय तोंड वासून.
जमाना बदलला, संस्कृती बदलली, सगळं चेंज. मी सांगितलं ना, चेंज जनरेशन. राखी सावंत जर नाव घेतलं तर कसं घेईल? इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर. रामदेव बाबांचं नाव घेते अण्णा हजारे माझे लवर. असो, विनोदाचा भाग सोडा. आपल्या मुलांचे हिरो सलमान खान, आमिर खान, शाहरुख खान, अजय देवगण, अक्षय कुमार नाहीये. आपल्या मुलांचे हिरो वीर भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले मुलांचे हिरो आहेत. मुलांच्या हाती आपण काय देतोय आज? मुलांना डोरेमॉन बघायला सांगतोय, नोबिता बघायला सांगतोय, स्पायडरमॅन बघायला सांगतोय, सिंचान बघायला सांगतोय. कधीतरी मुलांच्या हातात ज्ञानेश्वरी द्या, कधीतरी मुलांच्या हातात नामदेव गाथा द्या, कधीतरी मुलांच्या हातात तुकाराम गाथा द्या, कधीतरी मुलांच्या हातात शिवचरित्र द्या आणि कधीतरी मुलांच्या हातात संविधान द्या. मग कसा आपला भारत देश महासत्ता बनत नाही बघा तुम्ही. पण आपल्याला हे द्यायचंच नाही. आईला कंटाळा आला, आई मोबाईल घेऊन, बाळा बघ सिंचन, एक तोंडात तुझ्या आणली पाहिजे आणि तुझ्या पोराची बी आणली पाहिजे. बरं, पोरं बिघडले. पूर्वी आई किती सुंदर, आई आई आई. आता मम्मी मम्मी. बरं ती मम्मी ठीक होती, त्याच्यानंतर मॉम्स, अशी मॉमला एक हाणावी आणि याला बी एक हाणावी. नंतर आपण कसं बाबा म्हणायचो, बाबा किंवा ग्रामीण भाषेत वेगवेगळे नावं बापाला. आता नाही तसं, पप्पा होता आधी, आता तर पॉप्स. हाय रे पॉप्स. हे वाटोळं कशामुळे झालं लक्षात घ्या. मराठी शाळा बंद पडण्यामागे नुसतं सरकार कारणीभूत नाहीये. मराठी शाळा बंद पडण्यामागे नुसतं सरकार कारणीभूत नाहीये, तुम्ही आम्ही देखील कारणीभूत आहोत. कारण तुम्ही आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलांना घालत नाहीये, इंग्लिश स्कूलमध्ये घालतोय, म्हणून देखील मराठी शाळा बंद पडतायत. हे लक्षात घ्या. घालून बघा ना मराठी शाळेत मुलांना. अहो, जिल्हा परिषदेचा माल तुमच्या समोर उभा आहे. जिल्हा परिषदेचा, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलोय, पण मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमीत उच्च शिक्षित मुला मुलींना शिकवण्याचं काम करतो हा जिल्हा परिषदेचा माल. मोठ्या मोठ्या कलावंतांबरोबर काम करतो. जाऊन मी माझं मोठेपण नाही सांगत, यांचं बी नाही सांगत, जाऊन युट्यूबलाही चेक करा, अनेक व्हिडिओला मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत. कशानं मिळवलं? जिल्हा परिषद मराठी माध्यमातूनच मिळवलं. म्हणून कधीतरी मुलांना मराठीची आवड निर्माण करा, नाहीतर धड ते बरगा धड पोरग ते मराठी बोलत नाही, हिंदी बोलत नाही, इंग्लिश बोलत नाही, ते हिब्रू बोलायला लागतं.
माझं दुःख वेगळं नाही, माझं पोरग सुद्धा इंग्लिश माध्यमात शिकतंय, ते बी हिब्रू बोलतं, एक भाषा त्याची धडावर नाही. मधीच हिंदी बोलाल, मधीच मराठी बोलाल, मधीच इंग्लिश बोलाल, मधीच त्याचा कुठं चौथा शब्द असतो. म्हणून मराठीचं जतन करा, मराठीचं संवर्धन करा, नाहीतर ह्या पुढच्या पिढीला सांगण्यासाठी काहीच राहणार नाही की पहाटे साडेतीन चार वाजता पिंगळा कसा यायचा, पहाटे साडेतीन चार वाजता माझ्या माय मावल्या जात्यावर दळण दळताना ओव्या कशा म्हणायच्या, सकाळी सकाळी वासुदेव कसा यायचा, कोकेवाला कसा यायचा, पांगुळ कसा यायचा, बहुरूपी कसा यायचा, नंदीबैलवाला कसा यायचा, कुडमुड्या जोशी कसा यायचा, बोहारीन कशी यायची, गोंधळी कसे यायचे, वाघ्या मुरळी कसे यायचे, तमासगीर कसे यायचे, दशावतार करणारे कसे यायचे, ललित करणारे कसे यायचे, खडी गंमत म्हणणारे कसे यायचे, हे पुढच्या पिढीला सांगण्यासारखं काहीच राहणार नाही. म्हणून लोककलांचं, लोकपरंपरेचं, लोकसंस्कृतीचं जतन संवर्धन करा. आता हात वरती करा. किती माझ्या मायमावल्यांना जात्यावरची ओवी येते? हात वरती करा. कोणालाच येत नाही. आपला प्रॉब्लेम हा झालाय, आपण घरातल्या चुली मोडल्या. नीट ऐका आता, तुम्हाला हे टोचेल बोचेल. आपण घरातल्या चुली मोडल्या आणि चुलीवरचं जेवण खायला आपण हॉटेलमध्ये जायला लागलो. कुठं चाललोय आपण, कुठं चाललाय आपला समाज? माझ्या माय मावल्या पूर्वी जात्यावर दळण दळताना कशा ओव्या म्हणायच्या, ती ओवी म्हणून या भारुडाची सांगता करतो. नीट ऐका. वाटच्या वाट सरा काय वळून पाहतो रे, वाटच्या वाट सरा काय वळून पाहतो रे, माझ्या भावाच्या घरी सरा मायेचा वाहतो रे, माझ्या भावाच्या घरी सरा मायेचा वाहतो रे. माय बाप माझे बाई, my बाप माझे बाई, लई पुण्यवान हाई, लई पुण्यवान हाई, जसे विठ्ठल रखुमाई, लई पुण्यवान हाई, जसे विठ्ठल रखुमाई. प्रेम बहिणीच्या मनी, प्रेम बहिणीच्या मनी, प्रेम बहिणीच्या मनी, जशी नामयाची जनी, प्रेम बहिणीच्या मनी जशी नामयाची जनी, गाते माहे राच्या गावी, गाते माहे राच्या गावी, गाते माहेराच्या गावी, माझ्या सुखाची ग होवी. ही होती जात्यावरची ओवी. आता गेले एक तासापासनं, एक तास झाला असेल ना कार्यक्रम चालू होऊन, एक तासापासनं आम्ही बेंबीच्या देठापासून ओरडतोय, वाजवतोय. आता इमानदारीनं सगळ्यांनी हात वरती करा, सगळ्यांनी असे हात वरती करा दोन्ही. आजच्या दिवस अवघे पाच मिनिटं हात वरती करायचे. <laughs> तुम्ही काय माया लग्नाला आले का <laughs> कालवारा म्हणून? एकीनच माया बरगड्या तुटल्या, दुसरं कायला करतोय मी. हात सगळ्यांनी वरती. आणि जे कोणी हात तुम्ही थोडा वेळ करा ना, दोन्ही हात, हे हे दोन्ही हात, हात फक्त कॅमेरावाले दादा त्यांनी नाही करायचे. आणि जो कोणी हात वरती करणार नाही त्याला रात्रीतून पॅरालिसिसचा अटॅक येईल. हा योगेश चिकटगावकरचा शाप आहे. आणि आता करा हात खाली. मागच्या दोन कार्य नाही नाही हात खाली नाही, करून दाखवा म्हणलं. आता हात खाली. माग दोन कार्यक्रमातून गावातून मला फोन आले, म्हणले साहेब त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला बरं का. हाल म्हणलं शाप खरा ठरला काय? दोन कार्यक्रमात असं झालं, तुम्ही पाहून घ्या. आता आता मी ज्यावेळेस गाणं गाईल, आधी तर गाणं म्हणून घेतो, आणि ज्यावेळेस सुरुवात होईल तालाबरोबर त्यावेळेस तुम्ही टाळ्या वाजवायच्या आहे. हात वरती ठेवा, थोडा वेळ मोडा. ती बघा ती चिमुकली, ती हात सुद्धा खाली करत नाही, डोळे सुद्धा मिटवत नाही. हा सगळ्यांनी हात बघून घेत असतो, चेक करून घेत असतो. <laughs> नाही कळ लागू द्या थोडा वेळ. कोण बोललं कळ लागली? कोण बोललं मावशी कळ लागली? आपल्याला रामाचं नाव घ्यायचं आता नाही ना? त्या म्हणतील मी काहीच नाही, मी याला परत मला काहीतरी बोलाल. तुम्ही हा ते लॅपटॉपवर आहे, तुम्ही नीट ताट वरती करा. अहो गातो मी वासुदेव ऐका, चित्त भाव ठाई ठेवून एका. अहो गातो मी वासुदेव ऐका, चित्त भाव ठाई ठेवून एका. डोळे झाकून रात्र करू नका, काळ करीत बसला असे लेखा. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
जोरात जोरात टाका हात. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव.
वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
हात ताट, हात ताट. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
हात वरती, हात वरती. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हात वरती,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
हात हात. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
पहिले फक्त पुरुष मंडळी हात वरती करतील, महिला मंडळ खाली करा. नाही नाही, कळ लागू दे, आजच्या दिवस <laughs> माझ्या हाताड्या बाहेर यायची वेळ येते कार्यक्रम करता का. तुमच्या हाताला काय झालं? थांबा. पहिले पुरुष मंडळी तुम्ही रिलॅक्स व्हा दोन मिनिटं, नंतर आपली वेळ आहे. पुरुष भाऊ, तू काय, माझा काय प्रॉब्लेम काय? तुझ्या हाताच्या रेषा दाखव बरं, हाताच्या रेषा दाखव. मी ज्योतिष पण बघतो, दाखव ना हाताच्या रेषा. हा काय नेमकी हिंदी भाषिक आहे तुम्ही? मराठी मग हात दाखवा. अरे अरे, लग्न झालंय का? होणार पण नाही, कारण तुम्ही माझ्या इतके सुंदर नाही. आणि आता इमाने इद्वारे हात वरती करा. पुरुष म्हणते दादा इथं आले तर हात वरती करावं लागेल, नाही तर बाहेर जा. तुम्ही नाही, तुम्ही नका घाबरू. ताईने असं गंभीररित्या मला पाहिलं, आता आले मी याला काय बोलायला लावितो. पुरुष मंडळी वादन वाजणार नाही. आता माझ्या मागे वासुदेव वासुदेव म्हणायचंय. आपला आवाज, पुरुष मंडळीचा आवाज जोरदार गेला पाहिजे. माझ्या मागे म्हणायचं, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. मला माहितीये बायकाच्या पुढे तुमचे आवाज निघत नाही, इथं तर काढा जोरात
हॅलो हॅलो हॅलो.
जोरात. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. चाराने मिळालं पन्नास पैसे काढायचं आपल्याला, चाराने मिळालं पन्नास पैसे, पटकन हात वरती ताट. थांबा ना, मी म्हणतो ना, कस काय लय घाई झाली तुम्हाला. सारखेच आपण, मला केस नाही तुम्हाला नाही, पदरा खाली झाकले हा भाग वेगळा आहे. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हात खाली. पुरुष मंडळी पन्नास पैसे मिळालं. आता लेडीज वर्ग, आपलं देव.
Sorry sorry I understand English but speaking बोंबा बोंब. मला लहानपणापासून सांगण्यात आलं, एक म्हणजे लेडीज आणि एक म्हणजे लेंडीज. आता लेडीज वर्ग हात वरती, माझ्या माय भगिनी सगळ्यांनी हात. आता आपला आवाज कणखर गेला पाहिजे. तेहतीस टक्के आरक्षण आहे आपल्याला. नवऱ्याला मारताना कसा आवाज वरती राहतो, त्याच्यापेक्षा डबल पाहिजे. हात वरती. ताई तुम्ही माझ्या लग्नाला आल्या, दोन्ही हात वरती <laughs> दोन्ही करा, बाटली खाली ठेवा. हा महिला वर्ग <laughs> तिकडे यायला नका लावू. ताई कोटवाल्या हात वरती करा. महाराष्ट्रात एकमेव माणूस आहे असा कार्यक्रम दुसरं कोणीच करत नाही. आपण कार्यक्रम करता करता कार्यक्रम लावितो. आता हात वरती हा माझ्या माग. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. बाराने मिळाले आपल्याला, एक रुपया काढायचा. हातवरती हातवरती. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
ए, टाळ्या. ए, वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव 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 वासुदेव म्हणा, तुम्ही हा, हा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
ए, हट. बोलो सियावर रामचंद्र, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, पवन सुत हनुमान की.